भडगावमधील टोणगाव शिवारात संजय लालचंद परदेशी या शेतकऱ्याने 2.75 महिन्यांपूर्वी पपई पिकासोबतच टरबूज पिकाची लागवड केली होती. टरबूज पिकावर खर्च करून मेहनतीने टरबूजचा मळा फुलवला. हातातोंडाशी आलेला माल व टरबूजचे भाव कमी झाले. त्यात अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. अखेर या शेतकऱ्याने पावसाळ्याच्या धास्तीने व पपई पीक वाचवण्यासाठी टरबूज पिकावर रोटावेटर मशीन फिरवण्याचा निर्णय घेतला. या शेतकऱ्याने टरबूज पिकावर केलेला खर्चही निघाला नाही, मेहनतही वाया गेली. या शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. तरी महसूल व कृषी प्रशासनाने तात्काळ टरबूज पीक नुकसानीचा पंचनामा करावा, अशी मागणी भडगाव येथील नुकसानग्रस्त शेतकरी संजय लालचंद परदेशी यांनी प्रशासनाकडे केली आहे.
भडगाव येथील टोणगाव शिवारातील शेतकरी बोलत आहे. मी पपई लावलेली 2 एकर. 2 एकर पपईमध्ये 2 एकर टरबूज लावलं आहे. टरबूजला लाख 1.25 लाख रुपये खर्च झाला आहे. पण अवकाळी पावसामुळे माझं खूप अतोनात नुकसान झालं आणि अवकाळी पावसामुळे मालाला भाव न मिळाल्यामुळे म्हणजे त्या जितके पैसे यायला पाहिजे होतं, जेवढा खर्च झालेला होता, तर फक्त 40,000 रुपये निघाले आणि बाकीचा माल भाव नसल्यामुळे वाया गेला. त्याच्यावर रोटर फिरवलं आणि मला शासनाकडून अपेक्षा आहे काहीतरी नुकसान भरपाई मिळावी या आशेने सरकारकडे मागणी करीत आहे.
किती माल येईल अशी अपेक्षा आहे तुम्हाला उत्पन्न?
आता या 2 एकरमध्ये कमी सुमारे 40 टनची अपेक्षा होती. 40 टन मालही आला, पण मालाला भाव नसल्यामुळे व्यापारी फक्त 7-8 टन माल तोडून निघून गेला आणि राहिलेला माल त्याने तोडलाच नाही, भाव नसल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे. त्याच्यामुळे खूप नुकसान झालं. जी अपेक्षा होती ती झाली नाही. उलट याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि आत्महत्याकडे वळतो.
तुम्हाला कितीचं उत्पन्न होणार होतं हे सगळं जर मिळालं असतं तर?
मिळालं असतं, मला 4 लाखाची अपेक्षा कमीत कमी होती, 4 लाखाचं उत्पन्न येईल बा. पण तिथे अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे घोर निराशा केली. नैसर्गिक आपत्तीच्या पुढे तर काही जाता येत नाही.
पण त्याला आता पर्यायी नाही, शासनाकडून अपेक्षा असते काहीतरी नुकसान भरपाई मिळावी म्हणून.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.